नमस्कार, मी पूजा. आजच्या गावाकडची गोष्ट एपिसोड 2मध्ये आपले मनापासून स्वागत करत आहे. तर आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहे बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील सातपुड्याच्या कुशीत असलेले सुनगांव येथील ग्रामदैवत श्री आवजीसिद्ध महाराजांचा भंडारा महोत्सव कशा प्रकारे साजरा केला जातो. आता आपण बघणार आहे सुरीच्या बैलगाड्या. सुरीच्या गाड्यांचा गावामध्ये प्रवेश होतात त्या प्रत्येक बैलगाड्यांची विधिवत पूजा केली जाते. त्यानंतर वाजत गाजत ह्या बैलगाड्या मंदिरात नेतात. ते आपण या एपिसोडमध्ये बघणार आहे. या आधीचा जर एपिसोड तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. तर जे आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांना हाय, मी आहे पूजा. मी मराठीमधून आपल्या चॅनलवर नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्ही चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि कलाकृतीचा भाग व्हा. धन्यवाद.